नमस्कार. उद्या होणाऱ्या कानवडी येथील ओपनच्या मैदानावर बकासूर असणार आहे की नाही? तर मित्रांनो, बकासूर हा या मैदानावर शंभर टक्के येणार आहे. हे मैदान उद्या सोमवार दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी होत आहे. मंडाई माता केसरी दोन हजार चोवीस ओपनचे मैदान असणार आहे आणि भव्य Bailgada sharyat ही या मैदानावर रंगणार आहेच आणि बकासूर या मैदानावर शंभर टक्के आपणास पाहावयास मिळणार आहे. आता बकासूरचा पैरा या मैदानावर कोणता असणार आहे? तर मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा आत्तापर्यंत सांगण्यात येत आहे तो म्हणजेच घरचा साज बकासूर आणि आत्ता नवीन खरेदी केलेली आहे ती म्हणजेच साम्राज्य. साम्राज्य आणि बकासूर यांचा पैरा या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बरेचसे टॉपचे बैलसुद्धा आपणास पाहावयास मिळतील आणि बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार आहेत, दुसऱ्यासाठी एक्केचाळीस, तिसऱ्यासाठी एकतीस, त्यानंतर एकवीस, अकरा, सात आणि पाच अशा प्रकारे बक्षिसे आहेत. जरी बक्षिसे येथे लहान असली तरी हे मैदान चांगल्या रीतीने होणार आहे आणि बकासूर हा या मैदानावर शंभर टक्के असणार आहे आणि इतरसुद्धा बैल या मैदानावर येणारच आहेत. तर पाहूया उद्या बकासूर आणि साम्राज्य हे कितवा नंबर घेत आहेत आणि या मैदानावर एकूणच कोणकोणते बैल हजर होणार आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.